श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा स्वागत. मैत्रिणींनो आणि मित्रांनो, महालक्ष्मीचे हे व्रत सुख, शांती, समाधान, ऐश्वर मिळावे म्हणून तसेच श्री लक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपा राहावी म्हणून करण्यात येते. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी हे व्रत करून 4 गुरुवार हे व्रत करावे व शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करावे असा नियम आहे. संपत्ती, संतती आणि सन्मती मिळावी म्हणून मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत केले जाते. यंदाही 5 डिसेंबर रोजी घरोघरी महालक्ष्मीच्या व्रताचे अनुष्ठान करण्यात आले आहे. मात्र यंदा मार्गशीर्षातल्या चौथ्या गुरुवारी म्हणजे 26 डिसेंबरला शेवटचा गुरुवार आणि सफला एकादशी एकत्र आल्यामुळे उद्यापन नेमके कधी करावे असा अनेकांना प्रश्न पडला आहे, तो आपण जाणून घेऊ. मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मी व्रत शेवटच्या गुरुवारी उद्यापन करतात, परंतु यावर्षी शेवटच्या गुरुवारी एकादशी आहे, त्यामुळे उद्यापन कसे करावे व सुवासिनीला जेवण्यास कसे बोलवावे असे प्रश्न विचारले जात आहे. मार्गशीर्ष गुरुवार व्रत व एकादशी हे पूर्णपणे वेगवेगळी व्रते आहे, दोन्हींचा काहीही संबंध नाही. मार्गशीर्ष गुरुवार व्रतानुसार शेवटच्या गुरुवारी 26/12/2024 रोजी उद्यापन अवश्य करावे. ज्यांचा एकादशीचा उपवास नाही त्यांनी नेहमीप्रमाणे उद्यापन करावे, नैवेद्य करावा. ज्या सुवासिनीचा उपवास नाही अशी सुवासिनी जेवायला बोलवावी. ज्यांचा एकादशीचा उपवास आहे त्यांनी व्रत पूजा करून फक्त तीर्थ घ्यावे व रात्री पण उपवासाचे पदार्थ ग्रहण करावेत. किंवा ज्या महिलांची एकादशी आहे त्यांनी नेहमीप्रमाणे व्रत करून उद्यापन करून नैवेद्यसुद्धा दाखवावा व ते ताट गाईला द्यावे, नंतर उपवास पुढे चालू ठेवावा. यामुळे आपले व्रतविधान पूर्ण होते व एकादशीचा उपवासही चालूच राहतो. द्वादशीचे दिवशी म्हणजे शुक्रवारी दिनांक 27/12/2024 रोजी उद्यापन नैवेद्य करून प्रसाद ग्रहण करावा. देवाला उपवास नसतो, देवासाठी मनुष्याने उपवास करायचा असतो. इतरांनी एकादशीला उपवास असताना तीर्थ घ्यावे आणि प्रसाद मात्र दुसऱ्या दिवशीच घ्यावा. मित्रांनो, शेवटच्या दिवशी म्हणजे गुरुवारी एकादशी असल्याने अकारण काही लोकांनी संभ्रम निर्माण केला आहे. मात्र असा योग जुळून येण्याची ही पहिलीच वेळ नाही. मात्र काही जण चुकीची माहिती प्रसारित करत असून इतरत्र संभ्रम निर्माण करतात, त्यावर आपण विश्वास ठेवू नका आणि ठरल्याप्रमाणे 26 डिसेंबर रोजीच व्रताचे उद्यापन करावा. मार्गशीर्ष गुरुवारच्या उद्यापनाची पूजा कशी करावी पुढे पाहू.
इतर गुरुवारप्रमाणे पूजेची व्यवस्थित मांडणी करून पूजा करावी. संध्याकाळी सुवासिनींना हळदी कुंकवासाठी आमंत्रित करावे. त्यांना फळे, फुले, गजरा, महालक्ष्मी व्रताची पुस्तकं, एखादी भेटवस्तू देऊन त्यांची ओटी भरावी व नमस्कार करावा. आपल्या इच्छेनुसार दूध किंवा सुवासिनींना भोजन द्यावे. या दिवशी कन्यापूजन देखील करता येते. शक्य झाल्यास ब्राह्मणाला शिदा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन नमस्कार करावा. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून सर्व स्नानादी कार्य करून स्वच्छ वस्त्र घालून लक्ष्मी मातेची मनोभावे पूजा करावी. लक्ष्मीव्रताची कथा वाचावी. देवीची आरती करावी. कळत नकळत एखादी चूक झाली असेल तर त्यासाठी क्षमा प्रार्थना मागावी आणि तुझे वास्तव्य आणि तुझी कृपादृष्टी सदैव आमच्या कुटुंबावर राहो अशी मनोभावे प्रार्थना देवीकडे करावी. नंतर 3 वेळा आगमन पुनरागमन असे बोलून घटातील नारळ उचलून ठेवावा व कलश हलवावा. काही स्त्रिया नारळ लाल कपड्यात बांधून ठेवतात व कळशामधील पाणी तुळशी वृंदावनात घालावे. हळदी कुंकू देवासाठी न वापरता स्वतःसाठी वापरावे. मित्रांनो, अशा प्रकारे काही विशेष नियम लक्ष्मीपूजा करत असताना पाळावे. एक म्हणजे अंघोळ न करता पूजा करू नये किंवा पूजेच्या साहित्याला देखील हात लावू नये. पूजा शांत मनाने करावी. दुःखी किंवा संताप मनाने पूजा करू नये. कोणताही मांसाहार करू नये. घाणेरडे किंवा मळके कपडे घालू नये व पूजेला बसू नये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.